नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझं नाव पार्वती आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आरोग्यदायी जावो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर ना तुम्हाला देवाचं दर्शन दिलं का बरं, कारण की मला हे दाखवायचं होतं तुम्हाला. तर दोन दिवसापूर्वी ना मी श्रीयंत्र मागवलं आहे दिंडोरीहून. तर हे मला पुष्टवर्ती का पुष्ट पुष्टवर्ती असंच काहीतरी म्हणलं जातं याला, हे श्रीयंत्र आहे. तर हे मी अकराशे रुपये दिले होते. ते व दुसरं श्रीयंत्र माहिती आहे तुम्हाला, ते घ्यायचं होतं मला, पण ना केंद्रामध्ये बंद झालं. बाहेर भेटू शकतं ते, पण केंद्रामध्ये ते नाही भेटत आहे. मग जे मला केंद्रातूनच पाहिजे होतं म्हणून मी हे का असं घेऊन आले. हे बी ओरिजिनलच आहे, कारण की आपल्याला केंद्रातून भेटले. त्याच्यासोबत मला भरपूर गोष्टी भेटल्या, म्हणजे अकराशे रुपयात एवढं पॅकेज भेटलं. ते तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे, जेव्हा मी शुक्रवारी पूजा करेल ना तेव्हा दाखवणार आहे. आणि हे लाल पुस्तक दिसतं नाही, श्रीयंत्राची सगळी पूजा स्थापना कशी करायची, काय करायची, दर शुक्रवारी काय सेवा करायची, हे सगळं त्याच्यात दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला इकडं तिकडं बघायची गरज नाही. आणि कुंकुमार्जनच्या ऐवजी ना हा भरपूर असे मंत्र स्तोत्र भरपूर काय काय दिलेले त्याच्यामध्ये, तर इकडं तिकडं सर्च करायची गरज नाही. पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे बघा श्री स्वामी समर्थ गुरुपीठ आणि त्र्यंबकेश्वर म्हणजे त्र्यंबकेश्वरची संस्था आहे ना, तिथलं नाव लिहिलेलं आहे इथे. तर पण हे मी ना केंद्र याच्यातून आणलं दिंडोरी, कारण की दिंडोरीला त्या ताईला पैसे दिले होते, त्या दिंडोरीला गेल्या त्या आणि त्या तिथून घेऊन आल्या. दिंडोरी काय आणि गुरुपीठ काय एकच आहे. तर हे बघा, हे पुस्तक मी परत एकदा दाखवते. याच्यामध्ये भरपूर मंत्र स्तोत्र सगळं काही दिलेलं आहे. खूप छान पुस्तिका ही. आता मला वाटत नाही आजपर्यंत कोणाकडे पुस्तिका आली, म्हणजे कोणी श्रीयंत्र नाही घेत. आता ज्याच्या त्याच्याकडे बघते ना तर ते उंच श्रीयंत्र आहे. हे पुष्टवर्ती श्रीयंत्र फक्त आता मी फर्स्ट टाइमच बघितलंय बरं का. तर यूट्यूबवर बी सर्च केलं तर कोणाकडे नाही, पण गुगलला सर्च केलं ना तर हे असतं असं मी बघितलं. त्यानंतर असो, त्यानंतर हे बघा, आज माझा शुक्रवार आहे, तर मला ना आमटी बनवायची आहे, कटाची आमटी. पुरण करून झालं आहे माझं, आमटी बनवायची, कारण की सकाळीच ना मी जेव्हा कपडे धुत होते ना तेव्हाच पुरण लावून दिलं. म्हणजे कसं कपडे धुता धुता पुरण होऊन जातं आणि मग पुरणाला कसा बराच वेळ लागतो त्याला परतायला हे करायला, त्यासाठी. आणि इथं मी पुरण बनवून ठेवलं, इथं साईडला पीठ म्हणून पाण्यात ठेवलं, कारण की ही ट्रिक बघितली होती, म्हणलं चला वापरून बघू, बघितले तर ट्राय करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर इथं मी हे मसाले घेतले होते बिना कांदा बिना लसणाचे. तर हे खोबरं, खसखस, तीळ, त्याच्यानंतर खडे मसाले घेतले थोडेसे, त्याच्यानंतर थोडेसे धने घेतले. आणि आता हे सगळे मस्त मी तव्यावर टाकून मस्त असं लालसर भाजून घेते आमटी बनवण्यासाठी. तर खोबरं माझं भाजून झालं, पहिले काढून घेते खोबरं, त्यानंतर हे सगळे मसाले टाकून दिले आणि सगळे फ्राय करून घेते. तेजपत्ता ना तिथं भाजवता येत भाजता येत नव्हता मला त्याच्यामध्ये, मग मी तो साईडला काढून घेतला आणि नंतर म्हटलं त्याला स्प्रेड करून देते डायरेक्ट तव्यावर, मग तो मस्त भाजलेला आहे. ते बघा एकदम छान असा भाजला गेला, तो बी काढून घेतला. आणि त्याच्यानंतर मी थोडे वेळ ना मसाले थंड करून घेतले अगोदर, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता हे वाटण ना मिक्सरला मस्त असं बारीक वाटून घेते आणि त्यानंतर लगेच फोडणी देणार आहे. आणि हे बघा माझं वाटण इथं तुम्ही बारीक झालंय बघू शकता. त्यानंतर कढई ठेवली, कढईमध्ये तेल, जिरं, थोडीशी मोहरी आणि इथं कढीपत्ता टाकला आणि इथं ना मी टोमॅटो टाकायचं विसरून गेले बरं का, कारण की मी ना आम हे आमटीमध्ये ना थोडंसं टोमॅटो टाकते, खूप छान लागतं खरंच ते. तर मग म्हटलं जाऊ दे, आता कट करून ठेवलं तुम्ही साईडला, मग मी टाकून दिलं ते आणि त्याला चांगलं हे मेल्ट होऊ देते तोपर्यंत मस्त असं त्याला झाकून ठेवते. आणि त्याच्यात ना मी थोडीशी आधी मसाले टाकून घेते, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धने पावडर. याच्या व्यतिरिक्त मी काहीच टाकलं नव्हतं, कारण की ह्या वर्षीचा काळा मसाला असतो ना जो मी घरी बनवते ना, ह्या वर्षी मी नव्हता बनवला, माझ्या बहिणीला सांगितलं होतं बनवायला. कदाचित ना ती कांदा टाकत असेल असं मला वाटतं आणि तिला कॉल करायला मला एवढा वेळ बी नव्हता, म्हटलं जाऊ दे टाकतच नाही त्याच्यापेक्षा मसाला. आणि इथं मी कटा कट जो काढून ठेवला होता का ते टाकून दिलं. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं. आता याला मस्त अशी खळखळीत उकळी येऊ देणार आहे, तोपर्यंत याला साईडला ठेवते आणि कढी बनवते. आज आहे पोळा, पोळा म्हटलं तर कढी आलीच. तर आमच्या इकडं पोळ्याला कढीचं मान आहे, त्याच्यामुळे मी कढी बनवते. इथं दही घेतलं, दह्यात बेसन पीठ टाकलं, मिक्सरला बारीक करून घेतलं. कढईमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लगेच दोन चार हिरव्या मिरच्या आणि हळद. बस इथं बी लसूण नाही घालणार, कारण की आज माझा लसणाचा स्वयंपाकच नाही, कांदा लसणा बिना कांदा लसणा स्वयंपाक जो आपल्या नैवेद्यासाठी लागतो तो. पोळ्यासाठी तर सगळं चालतं, पण आज माझा शुक्रवार असल्यामुळे मला ही गोष्टी चालत नाही, त्याच्यामुळे मी स्किप केल्या. त्यानंतर ना मी इथं पीठ काढून घेतलं, पण मनामध्ये एक धाकधूक चालू होती माझ्या की अरे बापरे, म्हणलं आपण पीठ तर पाण्यात टाकले, आता काय होईल आणि काय नाही काय माहीत म्हटलं याचं. पण काय नाही, मस्त झालं, ओके ओके झालं, खूप छान पोळ्या झाल्या होत्या. तुम्ही आता पुढं पाशालच. तर इथं पीठ ना मस्त मी असं मस्त मळून घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकते, म्हणजे त्याने अजून आपल्या हाताला चिकटपणा लागणार नाही, सॉफ्ट सॉफ्ट लागेल आणखीन. तर तेल टाकून बी याला चांगलं असं मसलून घेतलं. त्याच्या अगोदर ना मी पीठ ना कणकीचं यांनी चाळून घेतलं होतं बरं का, हे कणिक आपलं सॉरी या कणकीचं पीठ नाही, पीठ <laughs> बोलता बोलता काय बोलते काय माहीत मलाच माहीत नाही. तर हे पीठ आहे ना तर मी कपड्याने चाळून घेतलं होतं अगोदर, म्हणजे कसं एकदम छान पोळ्या येते आणि आपल्या कपड्यानेच मी कधी पोळ्या चाळून घेते, म्हणजे कसं मैदा टाकायचं काम नाही पडत बघा आपल्याला याच्यामध्ये, नाहीत मग ते मैदा टाकून काही फायदा नाही ना. पण मैदा टाकून बी पोळ्या छान लागतात बरं का, पण मला नव्हतं टाकायचं ह्या वेळेस मैदा, तर म्हणलं असं बनवून बघायचं होतं म्हणून मी असंच ट्राय केलं. तर इथं मी लगेच एक पोळी बनवून बघितली आधी, हा ऑफ कॅमेरात एकदम छान आली होती. म्हणलं चला आता तुमच्यासोबत मी शेअर करते. इथं मस्त एक उंडा घेतला, गोल गोल वाटी केली मस्तपैकी, त्याच्यामध्ये मस्त असं लगेच पुरण भरलं दाबून. पुरणाच्या पोळीमध्ये पुरण जास्त असलं तरच पोळी खायला मजा येते. तर आमच्या इथे एक एकच पोळी खाता, पण मग करायला कुटाणा करावाच लागतो आणि आवडतं. आणि कसं सण असतो तो बिना पुरणाच्या स्वयंपाकाचा सण ठेव वाटत नाही आपल्याला तसाच. तर इथं मस्त स्प्रेड करून घेतलं आणि ना मी तिचं पीठ काढून घेतलं आणि मस्त इथं पुरण ना सगळीकडे काठाकाठ पोचा म्हणून इथं असं दाबू दाबू हळूहळू हाताने करते. आणि इथं एक घोळ झाला, श्रद्धा ना माझ्याशी गप्पा मारत होती. गप्पा मारता मारता मी काय केलं, पोळी हातात उचलून घेतली आणि पीठ लावलं, वरतून लावलं. मग मला थोडीशी लाटायला अवघड चालली होती, कारण की मी पोळी कधीच उचलत नाही, साधी करू का पुरणाची पोळी करू. एकदा लाटायले ना डायरेक्ट पूर्णी होस तर मी त्याला सोडत बी नाही. पण श्रद्धा मला काहीतरी बोलत होती, तिच्या बोलता बोलता मी घेतली हातात उचलून, पण काय नाही पोळी मस्त जमली होती. पण मग तरी बी मी तिला ओरडले, म्हणलं तू इथून जाय आधी, इथं उभा राहिली नाही पाहिजे म्हणलं, जर पोळ्या बिघडल्या तुला फटकेच म्हणलं. तर ती तिथून पळाली. त्यानंतर हे बघा माझी पोळी इथं टाकली, आता मस्त पोळी भाजून घेते छान असं, त्याच्यावर तूप टाकते. आणि तुम्ही बघू शकता पोळी इतकी भारी फुगली होती ना माझी, मस्त टमटम एकदम काठोकाठ पोळी फुगली होती. आणि पोळी ना मी थोडीशी ना अशी कवडी कवडी असतानाच पलटवते, म्हणजे मग कसं छान वाटतं. आणि जास्त क मला अशी खरपूस जास्त आवडत नाही बरं का, ह्या पुरणाच्या पोळ्या नाही आवडत. साध्या पोळ्या मला अशा खरपूस भाजलेल्या आवडतात, पुरणाच्या अशा थोड्याशा कवळी कवळीच आवडते. तर पोळी साईडला काढून ठेवली. मी परत म्हटलं तुम्हाला एक अजून बनवून दाखवते, कारण की पोळ्या एवढ्या भारीच येतच होत्या, त्या पिठामुळे येत होत्या का काय होतं काय प्रॉब्लेम माहीत नाही. दरवेळेस तशा पोळ्या माझ्या छानच येतात, पण मग दरवेळेस मी मैदा टाकते. आणि ह्यावेळेस म्हणजे मला आनंद ह्या गोष्टीचा होता की मी मैदा न वापरता पोळी इतकी सुंदर आली आहे. आणि मी याच्यामध्ये पुरण भरून ठेवलं आणि आता याला मस्त असं स्प्रेड करून घेते, म्हणजे काटोकाट पुरण गेलं पाहिजे. आता हे इथं बघू शकता तुम्ही, मी इथं ना बिलकुल अशी पोळी हातात उचलून नाही घेतली, डायरेक्ट लाटणं लावलं आणि सपासप लाटून घेते. आणि तुम्ही जर नऊ शिकाव असाल ना तर हळूहळू लाटा बरं का ताई, कारण की पोळी फिट फा फाटायची ना भीती असते. मला जमतं म्हणून मी फास्ट करून घेते. आणि त्यानंतर कोळी कोळीच पोळी मी अशी उलटत असते, कारण की मग ना तुम्हाला सांगितलं मला कोवळ्या कोवळ्याच पोळ्या आवडतात, ह्या जास्त म्हणजे अशा खरपूस झालेल्या नाही आवडत. तर हे बघा, त्यानंतर ना मला आता तितका चटका जाम चटका बसत होता, तर या पुरणाच्या पोळीची चटके बसतेच आपल्याला. चला तर माझ्या इथं आता पोळी पुरण संपलं, तर मी तुम्हाला आता मग दाखवते माझी आमटी आणि कढी. आता यांना दोघांना मस्त कोथिंबीर टाकून मस्त सजून साईडला काढून ठेवते कुकरच्या भांड्यामध्ये, म्हणजे कुकरच्या डब्याचे दोन भांडे असताना म्हणजे त्याच्यामध्ये बसून जाईल, काढून ठेवते आणि भांडे घासून ठेवते. म्हणजे कसं मला कढी बनवायची अजून, हे सॉरी खीर बनवायची मला, कारण की आज शुक्रवार आहे ना, मग देवाला नैवेद्य बी होऊन जाईल खिरीचा. त्यासाठी हे बघा माझी इथं खीर रेडी झाली. माझा थोडा गॅप घेतला आणि पटापट घरातले पहिले काम आवरून घेतले. मला कॅमेरा साईडला ठेवते, कारण की ना दिवस मला आता मग फरच्या वगैरे आपल्याला पुसता येत नाही, तर मग पटपट फरच्या गिरच्या पुसून किचन वाटा सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर इथं मी खीर बनवून घेतली, तांदळाची खीर. मी बनवणार होती शेवायची खीर, पण मग विचार केला की आज आपल्याला पोळी संग बी खीर खायला लागेल, तर म्हणून जाऊ दे तांदळाचीच बनवते. त्यानंतर इथं साईडला मी बनवते. तर हे गोल गोल दिसतंय ना तुम्हाला, तर हे ना बैलाच्या शिंगामध्ये टाकायचं असतं. आमच्या गावाकडे बनवतात, काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण मी बनवलं, माझ्या लक्षात आलं, म्हटलं चला बनवून टाकते. कढई ठेवली होती भजे करायला, तर म्हटलं त्या कढईत शेकून घेते, कारण की ते तयार करावं लागतं, मी तेव्हा विसरले होते. त्यानंतर इथं मी भज्याचं काढून घेते. भज्याच्या याच्यात बी मी लसूण कांदा बिलकुल काहीच वापरलं नाही. याच्यामध्ये बी मस्त ल दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या, थोडीशी कोथिंबीर, अजवाईन, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त मग बटाटे टाकून बटाट्याचे भजे काढून घेतले. म्हणजे कसं बिना कांदा लसणाचे बटाट्याचे भजे एकदम बेस्ट, कांदा लसणाची आठवण बी येत नाही आपल्याला. तर इथं माझं मस्त माझे भजे बी रेडी झाले. आणि आता मी लगेच ना पूजा मांडून घेते, कारण की आता भरपूर टाईम झाला आहे. तर इथं मी पूजा मांडून झाली माझी. इकडं साईडला मी बैल पोळा आहे म्हणून बैलाची पूजा मांडली, इकडं साईडला आपली लक्ष्मी मातेची मांडली, जे आज माझा वैभव लक्ष्मीचा उपवास आहे, आज माझा पाचवा शुक्रवार आहे. तर श्रद्धाला म्हणलं तू कॅमेरा धर, श्रद्धा जोरात कॅमेरा हलवून देते, असंच करते श्रद्धा. असो त्यानंतर मी त्यांना साईडला रांगोळ काढत होते आणि मला रांगोळ काढायचं काही एवढं हे नाही, कारण की मी इथं रांगोळ काढत नाही, खूप कचकच होतं. पण मग काय झालं, श्रद्धाचे पप्पा आज दुपारी बाहेर गेले, त्यांना म्हटलं मला फुलं द्या, तर त्यांनी आणले फुलं, पण तिथं ना गुलाबाचे फुलं नव्हते. आणि तुम्हाला माहिती आहे ह्या पूजामध्ये जे शुक्रवारची पूजा करतात त्यांना माहीतच असेल की शुक्रवारच्या पूजेमध्ये आपल्याला लाल फुल लागतंच. तर मी पहिल्यापासून ना गुलाबाचं फुल ठेवलेलं आहे, एकच फुल, तर मी गुलाबाचं फुल वाहत असते. तर त्यांना म्हटलं काही करा, कुठं जा, मला गुलाबाचं फुल आणून द्या. तर ते बाहेर गेले होते थोड्या वेळासाठी, श्रद्धाने त्यांना कॉल केला, ते बोलले दोन मिनटं. आता दोन मिनटं म्हणता म्हणता आमचे पाच मिनटं होते आणि पाच मिनटं सांगितले की दहा मिनटं, असं प्रत्येक घरात चालूच असतं. तर असो, तर त्यांना मी कॉल करून सांगितलं आता ते फुलं घेऊन येतात, तोपर्यंत मग माझा इथं रांगोळ काढायचा टाइमपास चालू होता. रांगोळ वगैरे काढून झाली आणि तेवढ्यामध्ये आमचे फुलं आले. म्हटलं चला आता मी दिवे लावून घेते, आता फुलं आले म्हटले.
की दिवे लावायला काही हरकत नाही, कारण की आता पूजाला सुरुवात करायची. आणि इथं वाजले होते बरं का सा सात वाजून गेले होते. आणि ही पूजा आपल्याला येवाच ह्या टायमालाच करावं लागते. दिवस माळता सहा वाजता लागायचं पूजाला, सात वाजेपर्यंत आपलं पूजा मांडणं हे करणं सगळं होऊन जातं. आणि मग सात वाजता आपण बरोबर पूजा वाच वाचायला बसतो. तर हे बघा मस्त त्यांनी मला दोन गुलाबाचे फुलं आणले. एक जे आपल्याला ते सोन्याचं दागिना असतं एक तिथं व्हावं लागतं आणि एक लक्ष्मी मातेसाठी. तर मी पहिले ना धुवून घेते, कारण की फुलं कोणाचा हात लागतो काय लागतो किती लो लोकांचा हात लागतो ना आपल्यापर्यंत येतं, मग आपल्याला पूजात वापरायचे असते. मग म्हणलं धुवून घेते मस्त फुलं फुलं वगैरे धुवून घेतले. आणि माझी इथं संपूर्ण पूजा झाली. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला नैवेद्य हाताने दाखवते. तर आज आधी ना तर तिकडं बैलाला मी नैवेद्य दिला, कारण की आज बैलपोळा असल्यामुळे पहिला मान बैलाला, त्यानंतर देवी माताला, त्यानंतर मी एक घास तोडला आणि मला स्वामी महाराजांना बी दाखवून देते. तर स्वामी महाराजांना दाखवून दिला आणि देवीच्या फोटोला बी दाखवला. तर श्रद्धाचे पप्पा म्हणे तू सगळं देवी सगळं तोंड भरवलंय म्हणे खिरीनं, ते पुसून काढ म्हणे. <laughs> म्हटलं बरं. आणि मग मी देवीचं तोंड खरंच मी भरून दिलं होतं, खीर जास्त लागून गेली, मी ते पुसून घेतलं. त्यानंतर ना आज मस्त आरती करून घेतली. आज श्रद्धाच्या पप्पांना पुरी पोथी वाचूस तर बसलेले होते, कारण की समर्थ आमचा बाहेर गेला होता. म्हटलं बरं झालं, नाही तर दरवेळेस समर्थ त्यांना त्रास देतो, ते जातात ना. आता पाच शुक्रवार झाले ते पोथी ऐकायला बसतच नव्हते. मग आज त्यांना आवर्जून पोथी ऐकायला बसून दिलं आणि म्हटलं कसं थोडंसं कानावर शब्द पडलेले बरे राहतात. त्यानंतर मग ही बघा मी तुम्हाला माझी पूजा दाखवते, किती सुंदर सुशोभित एकदम घवघव प्रसन्न वाटतंय खरंच येदुळा ही पूजा बघायला. आणि सायंकाळच्या टायमाला खरंच अजून भारी वाटते ही पूजा पाहायला. त्यानंतर आता माझी इथं पूजा झाली आहे. आता मला जोरात भूक लागली, कारण की आज होता उपवास. उपवास असला की इतकी जाम मला सायंकाळी म्हणजे पूजा झाली की मला डायरेक्ट दमच निघत नाही. स्वयंपाक केलेला असला की मी डायरेक्ट जेवायला बसते, आणि <laughs> जर स्वयंपाक केला नसला ना तर डायरेक्ट स्वयंपाकाला लागते. असं तरी मी टाइमपास करते, पण ह्या दिवशी बिलकुल टाइमपास करणार नाही. मला लई भूक लागते जोऱ्यामध्ये. म्हणजे दिवसभर आपलं कसं फळावर उपवास असतो ना, हा साबुदाणा खिचडी खाल्ली तर मग काही वाटत नाही, पण मग ह्या उपवासाला साबुदाण्याची खिचडी वगैरे असं काही चालत नाही, फक्त आपल्याला फळं खायचे असते. मी दोन केळी खाल्ल्या होत्या. आणि त्यानंतर मी एक वाटी भरून मस्त दही खाल्लं होतं. म्हणजे मला जास्त सहन नाही होत बरं का उपवास, पण मग जे उपवास करायचे असते ते करते मी. आणि त्यानंतर इथं मी ना भजे काढून घेते. पहिले ना मी खूप उपवास करायचे, लग्नाच्या अगोदर मी मला उपवास हे व्हायचं, मी साबुदाणा खायचे, पण आता नाही होत, मला उपवास निघतच नाही. पण हा उपवास करावा लागतो म्हणून मी करते. त्यानंतर माझे भजे वगैरे काढून झाले. आणि आता ना हे थोडंसं बाहेर गेले, यांना काय काम आठवलं काय माहिती, तेवढ्यात म्हटलं चला आता मी उपवास सोडायला सुरुवात करते. आता यांची वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही. मला लागलेली जोरात भूक. समर्थ पाठीमागं बसला होता, मग मी भजे म्हटलं खाय चल म्हटलं, त्याला लय भजे आवडतात समर्थाला माझ्या. तर चला मैत्रिणींनो, मी माझ्या व्हिडिओचा एंड इथंच करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.